नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा रोज रोज भाजी पोळी जेवण करू करू बोर झाला असाल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, कारण की ही रेसिपी फक्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, तुम्ही कितीही मसाले टाका पण पापड जो आहे तो बिलकुल नरम पडणार नाही आणि क्रिस्पीच राहणार. तर बघू शकता, मी इथे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे, इझिली तुटला आणि बिलकुल नरम पडलेला नाही आहे. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर तुम्ही या पॅ पॅनकडे दुर्लक्ष करा, कारण की हे काम माझेच आहे. मी इथे स्टीलचा चम्मच वापरला, त्यामुळे माझा पॅन खराब झाला. तर मंडळी, आता आपल्याला सगळ्यात आधी पापड तळायसाठी तेल टाकायचं आहे. तर तुम्ही इथे तीन ते चार माप तेल टाकून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला असे जाडसर पापड घ्यायचे आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला पापड घ्यायचे आहे. थोडे जाडे असले पाहिजे, जेणे की आपले पापड असे म मस्त क्रिस्पीच राहणार, आपण कितीही मसाला टाकला तरीसुद्धा. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला पापड यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, मी इथे पापड टाकलेला आहे आणि वरतून तुम्हाला थोडंसं झाऱ्याने असं दाबून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट पापड टाकणार आणि पापड पूर्ण हेकोळा तेकोळा होऊन जाणार, एकसारखा सरळ राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मेन टिप्स हे हेच आहे या व्हिडिओमधली की तुम्हाला पापडला बिलकुल बिलकुल असं सरळ ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला झाऱ्याने असं टॅप करायचं आहे थोडंसं. तर बघू शकता मंडळी, मी दुसरासुद्धा पापड अशाच प्रकारे पूर्णपणे तेलात तळून घेणार आहे आणि त्यानंतर आपले पापड तळल्यानंतर आपण पटकन असा मसाला पापड बनवून घेणार आहे. तर बघू शकता मंडळी, हा सुद्धा पापड सरळच म्हणजे सरळच निघालेला आहे तेलातून. नाहीतर काय होतं मंडळी, आपण पापड तेलात टाकता बरोबरच पापड पूर्ण हेकोडा होऊन जातो. तर पाहू शकता मंडळी, इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये पापड ठेवलेला आहे. तर बघू शकता, पे पापड ठेवल्यानंतर आपल्याला सर्वात आधी टाकायचा आहे कांदा. बिलकुलही मंडळी पापड नरम पडणार नाही. तुम्ही कांदा टाका किंवा टमाटर टाका, ते तुमची विश आहे, पण तुम्ही यावर कांदा टमाटर टाकल्याने सुद्धा बिलकुल पापड असा नरम पडणार नाही. तर बघू शकता मंडळी, इथे पापडवर कांदा टाकल्यानंतर मी थोडंसं तिखट पावडर टाकत आहे. मंडळी, हे जास्त तिखट नाही आहे पावडर, हलकंसं तिखट लागते, त्यामुळे मी थोडंसं जास्त टाकलं. त्यानंतर थोडंसं मी जिरं पावडरसुद्धा टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी टाकणार आहे चाट मसाला. तर तुम्हीसुद्धा नक्की टाका चाट मसाला, कारण की खूप छान अशी चव येते. तर आपल्याला हाताने असं मस्त छान असे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे शेव टाकत आहे आणि शेव टाकल्यानंतरच मी यावर टमाटर टाकणार. तर मंडळी, शेव तुम्ही विकतचे वापरा किंवा घरचे वापरा, मी तर विकतचे बारीक शेव आणले होते आणि तेच मी इथे यूज करत आहे. तर बघू शकता, टमाटरसुद्धा आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. टमाटर आणि कांद्याने खूप छान अशी चव येते.
तर तुम्ही बिलकुल टाकायला विसरू नका. तर त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ, कारण की कोथिंबीरनीसुद्धा खूप छान अशी टेस्ट लागते. तर त्यामुळे तुम्हाला माझा मसाला पापड कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून एक छोटीशी कमेंट करा. मला खूप आनंद होतो तुम्ही जेव्हा माझ्या व्हिडिओला कमेंट करता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अज अजून कोणती प्रोसेस ॲड करायला पाहिजे होती ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी त्यानंतर मी शेव टाकले, थोडंसं तिखट टाकलं वरतूनसुद्धा आणि त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण की मंडळी मी मीठ टाकणं विसरली होती त्यामुळे. आणि वरतून थोडंसं जिरं पावडरसुद्धा टाकलं. बस इतकंच टाकलेलं आहे मंडळी. या ठिकाणी मी कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. तर तुम्ही जवळून बघू शकता आपला मसाला पापड किती छान मस्त असा झालेला आहे. आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. खूप छान इझिली असा तुटणार, कारण की मंडळी मी हा थोडासा जाडसर पापड वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला काहीच टेन्शन नाही. तुम्ही किती वेळ ठेवा तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता मंडळी इथे पापड आहे आणि आता मी तुम्हाला पापड तोडून दाखवते. तर बघा इझिली हा पापड तुटलेला आहे. तर बघा मंडळी किती सुंदर दिसत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मंडळी, तोपर्यंत बाय बाय. आराम करा, काळजी घ्या आणि माझ्या रेसिपी बन बनवत राहा आणि खातसुद्धा राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.